स्वरा सैनिकी स्कूलमध्ये पडली, पायाला दुखापत झाली आणि अर्जंटली मला सैनिकी स्कूलमध्ये जावं लागलं आणि तिला घरी आणावं लागलं. उद्या एक्सरे आहे, परंतु आता आयसिंग करायची होती. जेव्हा फ्रीज मी उघडलं तर आमच्या स्वराजने पूर्ण आईस्क्रीम फ्रीजमध्ये सांडवली, भाजी सांडवली आणि हा भाजीपाला कुजलेला होता. प्रचंड असा दुर्गंध येत होता. मी स्वराच्या पायाला आयसिंग केली आणि तिला विचारलं, तू कशी पडली? ती मला गप्पा गोष्टी सांगत होती. त्यातच सर्व मी फ्रीज खाली केला आणि आता मला हे स्वच्छ करायचं होतं. हा भाजीपालाचा घाण वास येत होता. तर माझ्याकडे आहे होम ग्लोचं रेफ्रिजरेटर क्लीनर. इनर आणि आउटडोर बॉडी तुम्ही स्वच्छ करू शकता. कितीही तुपकट, तेलकट, चिकट डाग असू द्या, अप्लाय करा, 30 सेकंड वेट करा, ओल्या कापडाने पुसा, सर्व डाग धब्बे निघून जातात. तेलकट असो, तुपकट असो किंवा भाजीपाला कुजलेल्याचे डाग असो. आधी मला हे पार्ट आहे ना बेसिंगमध्ये वॉश करावे लागत म्हणजे होते, म्हणजे किचनमध्ये भरपूर वेळ जात होता. परंतु आता टेन्शन नाही. हे पार्ट मी इथं स्वच्छ करते आणि लगेच लावून जाते. जसं तुम्ही आतून फ्रीज स्वच्छ करता तसं तुम्ही बाहेरची बॉडी सुद्धा स्वच्छ करू शकता. अप्लाय करायला सोपी आहे, टॉक्सिन फ्री आहे, केमिकल फ्री आहे आणि हे म्हणजे स्वच्छ केल्यानंतर खूप छान असा सुगंध येतो. तुम्ही सुद्धा हे खरेदी करा. फक्त फॉलो करून कमेंट बॉक्समध्ये PP type करा, मी डायरेक्ट तुम्हाला लिंक देणार आहे.